मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये हळदीचे आणि अद्रकीचे पान आपल्याला पिवळी पडलेली पाहायला मिळतात. मी सुद्धा इथं अद्रकीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे मित्रांनो, परंतु ही पिवळी का पडतात? फेरस आणि झिंक या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुरुवातीच्या काळात हळदीचे किंवा अद्रकीचे पान आपल्याला पिवळी पडलेली पाहायला मिळतात. याच्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या उपाययोजना करता, परंतु परफेक्ट उपाययोजना कोणती करणं गरजेचं आहे ते मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, फेरस या अन्नद्रव्याचा तुम्ही निश्चितच वापर करत असाल. फेरस हे अन्नद्रव्य आपल्याला तीन वेगवेगळ्या प्रकारातून आपल्या पिकाला भेटलेले पाहायला मिळतं, ज्याच्यामध्ये फेरस सल्फेट आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला 19% फेरस या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळते. त्याच्यानंतर चिलेटेड फेरस म्हणजेच EDTA स्वरूपातलं फेरस आपल्याला पाहायला मिळतंय, ज्याच्यामध्ये फेरस या अन्नद्रव्याची आपल्याला मात्रा 12% पाहायला मिळते. त्याच्यानंतर एड्डा फेरस, याच्यामध्ये आपल्याला फक्त 6% फेरस या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळते. आता मित्रांनो, तुम्हीच मला सांगा कोणत्या फेरसचा तुम्ही वापर करताल? 19% वाला ना, कारण त्याच्यामध्ये जास्त फेरस या अन्नद्रव्याची आपल्याला मात्रा पाहायला मिळते. मित्रांनो, इथंच तुम्ही चुकता. तुम्हाला एड्डा फेरसचा तिथं वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला 6% फेरस या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळते. कारण मित्रांनो, हे पाण्यामध्ये लवकरात लवकर डिझॉल्व्ह झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच आपल्या कोणत्याही पिकाला अपटेक करण्यासाठी सुद्धा, तिथं शोषून घेण्यासाठी सुद्धा तिथं जास्तीत जास्त सोपं जातं. आणि अतिशय प्युअर फॉर्ममधलं हे जे काही एड्डा फेरस आहे तर ते Patil Biotech कंपनीकडं फेरोस्टार या नावाने उपलब्ध आहे. मित्रांनो, प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही 30 ग्रॅम फेरोस्टारचा तिथं फवारणीमध्ये सुद्धा वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ड्रीपद्वारे सोडायचं असेल तर फक्त 500 ग्रॅम तुम्ही फेरोस्टार ड्रीपद्वारे सुद्धा सोडू शकता. जर झिंकची सुद्धा कमी असेल तर झिंकोटील वापरा 25 ते 30 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, लक्षात घ्या, इथून पुढं फेरस या अन्नद्रव्याचा जर तुमच्या पिकाला वापर करायचा असेल तर एड्डा फेरसच वापरा, भले असं नाही पाटील बायोटेकचंच वापरा, कोणत्याही कंपनीचं वापरलं तरी चालेल, ज्याच्यामध्ये 6% फेरस या अन्नद्रव्याची मात्रा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं नवनवीन माहिती इतर शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.